नमस्कार, आपण बघत आहे navratri utsav आणि आज आपण आलो आहे शुभष क्रीडा उत्सव मंडळ. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो की श्री कृष्णाने बकासूरचा चोच फाडून वध केलता, तर ह्या मंडळांनी सेम decoration याच्यावरच केलेलं आहे. आणि बघा, तुम्हाला ह्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काही छोटे छोटे क्लिप दाखवतो. आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मी इंस्टा आपलं यूट्यूबवर पहिलेच टाकलेलं आहे, तर ते तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि खूप सुंदर decoration केलेलं आहे शुभष क्रीडा मंडळांनी. तर आता समोर जे आहे ना मित्रांनो, इथे घास लावलेला आहे चारी साईडने आणि इथे शाळाचं डेकोरेट केलेलं आहे छोटं आणि त्या साईडने देवी बसणार आहे. तर हे शॉर्ट क्लिप तुम्हाला कसे वाटले मला सांगा कमेंटमध्ये. आणि हे जे याचं decoration व्हायचं होतं तर हे मागच्या साईडने ठेवून होते, तुम्हाला दाखवावं असं वाटलं मला, म्हणून तुम्हाला दाखवलं. आणि देवी जे आपली आहे शुभष क्रीडा उत्सव मंडळाची, ह्या रथवर येणार आहे.